वामनाचे चौथे पाऊल. सुबोध जावडेकर लिखित विज्ञानकथा संग्रहातील ही कथा दुभाषा. अभिवाचक डॉक्टर मृण्मयी भजक. तुम्ही एक वेळ नील आर्मस्ट्रॉंगचं नाव ऐकलं नसेल किंवा युरी गागारिन कोण हे तुम्हाला माहिती नसेल, पण अच्युत जोशीला तुम्ही ओळखत नसाल हे शक्यच नाही. हो हो, तोच तोच अच्युत जोशी, परग्रहावरील प्राण्यांशी पहिल्यांदा बातचीत करणारा, त्यांचा दुभाषा, पृथ्वीच्या इतिहासाच्या एका नव्या युगाची सुरुवात करून देणारा अच्युत जोशी. खोटं वाटेल तुम्हाला, पण फक्त महिन्यापूर्वी अच्युतला त्याच्या स्वतःच्या हाऊसिंग सोसायटीतले सगळे लोक तरी ओळखत होते की नाही शंकाच आहे. साहजिकच आहे म्हणा, कारकुनी करण्यात निम्मी हयात वेचणाऱ्या अच्युतला कोण ओळखणार? सकाळी उठून धावपळ करत आठ सतराची फास्ट गाठली की जीवनाची इति कर्तव्यता झाली असं मानायचं आणि ऑफिसात साहेबाच्या शिव्या खात दिवस काढताना संध्याकाळी लोकलच्या दांड्याला लटकून जावं लागेल की आत घुसायला मिळेल या विचारात घड्याळाकडे डोळे लावून बसायचं. हा त्याचा दिनक्रम. असा हा अच्युत आज कीर्तीच्या शिखरावर कसा पोचला हे तुम्हाला माहीत नसणं अगदी स्वाभाविक आहे, कारण ही गोष्ट सार्वजनिक हिताच्या दृष्टीनं अगदी गुप्त ठेवली आहे. पण आमची जात पत्रकाराची, नारद मुनीचे वंशज आम्ही. सगळी भित्तम बातमी काढून सनसनाटी स्कूप देण्यात आमचा हात कोण धरणार? <laughs> त्याचं असं झालं, परग्रहावरील अंतराळयान पृथ्वीकडे येत होतं. आपल्या सूर्यमालेच्या जवळ पोचायच्या आधी सूर्याभोवतीच्या तिसऱ्या परग्रहावर बुद्धिमान प्राण्यांची वस्ती आहे याची त्यातल्या प्रवाशांना कल्पना होती. आपल्या रेडिओ आणि टी व्हीच्या कार्यक्रमांनी हे काम अगदी चोख बजावलं होतं. पाहुण्यांना पृथ्वीशी वैर करायचं नव्हतं. अर्थात तसा प्रसंग आलाच तर स्वतःचं संरक्षण करण्यास ते समर्थ होते यात शंका नाही, पण शक्यतो पृथ्वीवासियांशी मैत्री करण्याचीच त्यांची इच्छा होती. म्हणून तर सूर्यमालेत शिरल्यावर तब्बल चार महिने थांबून ते पृथ्वीचं निरीक्षण करत होते. आपल्या आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकत होते, टी व्ही पाहत होते. नक्की कुठं उतरावं, कुणाला प्रथम पाठवावं म्हणजे लोकांच्यात फारशी खळबळ माजणार नाही, लढाई झगड्याचा प्रसंग टाळून सरकारशी संबंध प्रस्थापित करता येईल याचा विचार करत होते. यान तसं मोठं होतं, त्यात पाच सहाशे तरी जीव असतील, अनेक वेगवेगळ्या ग्रहगोलांवरून आलेले.
पण त्यातल्या निम्म्या अधिक जणांच्या दृष्टीनं पृथ्वीवरचा प्राणवायू भोपाळच्या एम I सीपेक्षा जास्त विषारी. तेव्हा साहजिकच ते पृथ्वीवर उतरण्यास नालायक. राहिलेल्यात माणसाच्या आकाराचे फक्त साठ सत्तरच होते. उरलेले एकतर ताडमाड उंच, नाहीतर खारी इतके लहान. तेव्हा त्यांना उतरवून चालण्यासारखं नव्हतं. बाकी राहिलेल्यात दोन पायावर उभे राहणारे फक्त चार. इतर जण सरपटणारे तरी, नाहीतर उडणारे तरी. तेव्हा त्या चौघांपैकी एकाची निवड होणं स्वाभाविक होतं. पृथ्वीवर प्रथम पाय ठेवायचा मान शोविशला मिळणार होता. त्याला एकच डोकं असल्यामुळे तो जास्तीत जास्त माणसासारखा दिसत होता. हां, आता एक दोन समस्या होत्या म्हणा. शोविशला तीन हात आणि तीन डोळे होते, पण पाठीवर हॅव्हरसॅकसारखं काहीतरी घेऊन त्यात पाठीवरचा हात लपवायचा अशी युक्ती काढण्यात आली. डोक्यावर काहीतरी बांधायचं म्हणजे तिसरा डोळा लपून जाईल असंही ठरलं. पण पाहुण्यांनी मुंबईजवळ उतरायचं का ठरवलं ते कुणालाच माहीत नाही. कुणी म्हणतात मुंबईची हवा शोविशच्या दृष्टीनं त्याच्या ग्रहावरच्या हवेसारखी होती, म्हणजे इथं त्याला स्वगृही आल्यासारखं वाटेल. कुणी म्हणतात पाहुण्यांना फार पुढारलेला किंवा फार मागासलेला देश नको होता, म्हणून त्यांनी भारताची निवड केली. काही असो, मुंबईजवळ उतरायचं ठरलं आणि शोविश मुंबई दूरदर्शनचे कार्यक्रम बघून मराठी बोलायचा आणि मराठी दिसायचा प्रयत्न करू लागला. पुरेसा सराव झाल्यावर शोविशनं पवईजवळच्या छोट्याशा टेकडीवर आपलं लहानसं यान उतरवलं. सकाळचे आठ वाजले होते. टेकडी उतरून शोविश खाली आला. जवळच एखादी शिक्षण संस्था असावी, कारण वह्या पुस्तकं घेऊन तरुण मुलांचे घोळकेच्या घोळके घाईघाईनं एका इमारतीकडे चालले होते. आणि इथंच पहिली समस्या उभी राहिली. मुलं जी भाषा बोलत होती शोविशनं सराव केलेली ती भाषा नव्हती. थोड्या वेळानं मुलांचा एक घोळका त्याच्या समोरून निघाला. त्यांच्या तोंडचे काही शब्द त्याला ओळखीचे वाटले. पट्टूने धुतलं रे ॲपमॅकमध्ये, फाटू नकोस उगीच. तुझ्याच फंडाच क्लिअर नाहीत, उगीच पट्टूच्या नावानं बोंब कशाला मारतो? बोऱ्यानं नाही मॅक्स मारला. बोऱ्याचं सोड रे, तो साला मगी आहे एन्थ ऑर्डरचा. शोविश त्यांच्यापुढे उभा राहिला व काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्या मुलांनी त्याच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. शोविशनं मग आणखी काही जणांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. Buzz off man.
Get lost. पागल, जिमखाने को टाइम है भाई अभी. असे उद्गार काढत मुलांचे घोळके त्याच्या अंगावरून पुढं जात होते. थोड्याच वेळात रस्ता निर्मनुष्य झाला. कितीही प्रयत्न केला तरी शोविश माणसापेक्षा खूप वेगळा दिसत होता. त्यामुळे आपल्याला पाहून लोकांची काय प्रतिक्रिया होईल याची त्याला धास्तीच वाटत होती. लोक भीतीनं किंकाळ्या मारत सुटतील, त्यापासून ते अंगावर चालून येतील, इथपर्यंत त्यानं वेगवेगळ्या कल्पना केल्या होत्या. पण आता जे घडलं त्याची मात्र त्यानं स्वप्नातही अपेक्षा केली नव्हती. हताशपणे तो रस्त्यावरून चालू लागला. इथला अनुभवही काही वेगळा नव्हता. लोकांना त्याच्याकडे निरखून पाहायला सुद्धा वेळ नव्हता. देवळासमोरच्या कट्ट्यावर वामन डोळे मिटून बसला होता. काल रात्री त्याला स्वप्नात प्रत्यक्ष भगवान शंकरांनी दर्शन दिलं होतं. हेच स्वप्न त्याला गेले दोन दिवस नियमितपणे पडत होतं. ते खरं होईल का? गेले दोन दिवस तो डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होता. खरंच भेटतील का भगवान? ते कोणत्या रूपात येतील? आपण त्यांना ओळखू का? आपल्यासमोर कोणीतरी उभं आहे याची वामनला जाणीव झाली. त्यानं डोळे उघडले. एक चमत्कारिक चेहऱ्याचा बुटका माणूस समोर उभा होता. अंगात सूट होता, पण डोक्यावर पटका बांधला होता. नाकाचा पत्ता नव्हता. बटबटीत डोळे बाहेर आल्यासारखे दिसत होते. ओठाला लिपस्टिक लावली होती आणि गालावर एक माशी रंगवली होती. वामनला त्या अवताराकडे पाहून हसूच आलं. वामन समोर उभं राहून ते ध्यान त्याला काहीतरी सांगत होतं. खर्रे मी ट्रिट्टो गर्र. वामनला एक अक्षर उमगलं नाही. त्यानं मान हलवली. खर्र मी दुर्दुर गर्ह औलो. जा बाबा, कशाला उगीच त्रास देतोस मला. वामननं पुन्हा मान हलवली. काय कटकट आहे शिंची. शोविश आता दमला होता. या माणसानं निदान ऐकून तरी घेण्याचं सौजन्य दाखवलं होतं, पण काहीतरी गफलत झाली होती हे निश्चित. इथल्या लोकांची भाषा त्यानं सराव केलेल्या भाषेपेक्षा वेगळीच दिसत होती. तो बिचारा अगदी कसोशीनं शब्दांचे उच्चार करत होता. मधून मधून टी व्हीवरच्या माणसांसारखे माशा मारल्यासारखे आविर्भावही प्रामाणिकपणे करत होता. पण त्याचं बोलणंच कोणाला उमगत नव्हतं.
शोविश निराश झाला. पाठ फिरवून तो चालू लागला. नकळत त्याने डोक्यावरचा पटका दूर करून डोक्यावरून हात फिरवला. वामन त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून पुटपुटत होता. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. त्याचवेळी शोविशनं डोक्यावरचं आवरण दूर केलं आणि वामन दचकलाच. तिसरा डोळा! वामनचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्यानं डोळे फाड फाडून पाहिलं. शंकाच नाही, प्रत्यक्ष शंभू महादेव आपल्याला दर्शन द्यायला आले होते आणि आपण करंटेपणे त्यांना परत पाठवीत होतो. भगवान! वामननं धावत जाऊन शोविशचे पाय धरले. क्षमा करा देवा. शोविशला काही समजेना, हा काय प्रकार आहे? त्यानं आपले पाय सोडवून घ्यायचा प्रयत्न केला, पण वामननं त्याचे पाय घट्ट पकडले होते. शोविश पार गोंधळून गेला. आपल्या बचावासाठी आणलेल्या साधनांचा उपयोग करावा का? पण नको, शक्यतो त्याचा वापर करू नकोस असं त्याला सांगण्यात आलं होतं. तो घाईघाईनं वामनला काही सांगू लागला. त्याच्याभोवती गर्दी जमायला वेळ लागला नाही. तीन डोळे असलेला हा इसम शंकराचा अवतार आहे हे पब्लिकच्या दृष्टीने उघडच होतं. अर्धा तासाच्या आतच शोविश फुलांच्या हारात बुडून गेला. भोवती हजार पाचशेचा घोळका जमला. सगळी रहदारी ठप्प झाली. पोलिसांना खबर गेली. पोलिसांच्या मुख्य ठाण्यात त्याला आणण्यात आलं. तेव्हा दुपार उलटून गेली होती. तिथल्या फौजदारानं आल्या आल्या शोविशच्या दोन मुस्काटात भडकावून दिल्या. हां, नाव बोल. शोविशनं आपलं नाव सांगितलं, पण त्याच्या तोंडून प्रत्यक्षात शीळ घातल्यासारखा आवाज आला. सबंध नाव सांग. पुन्हा शीळ घातल्याचा आवाज, या खेपेला जरा लांब लचक. हम्म, नीट बोलता येत नाही का भाड्या. या वेळेपर्यंत आपण बोलतो आहोत ते या लोकांना समजत नाही इतकं शोविशच्या लक्षात आलं होतं. त्यानं नुसतीच मान हलवली. हम्म, ठीक, तर मग ही कागद पेन्सिल घे आणि तुला काय म्हणायचं ते लिहून दाखव. लिहिता येतं ना? हा शोविशच्या कसोटीचा क्षण होता. प्रसंगातला ताण कमी करायला नमस्कार, सुस्वागतम यांसारखा एखादा शब्द लिहावा असं त्याला वाटलं. त्यानं स्मरणशक्तीला खूप ताण देऊन दूरदर्शनवर कोणता शब्द पुन्हा पुन्हा येतो ते आठवलं आणि त्यानं कागदावर लिहिलं, व्यत्यय. काय रे, काय टिंगल करतो काय रे माझी हरामखोर?
फौजदाराचं माथं भडकलं. लाल बुंद होऊन तो शोविशच्या अंगावर धावून गेला. तेवढ्यात त्याच्या नशिबानं फौजदाराच्या वरचे साहेब कुराडे तिथं आले. भोगले, काय गडबड आहे? फौजदार भोगलेंनी कडक सलाम ठोकला. काय नाही साहेब, हा इसम स्वतःला परमेश्वर आहे असं सांगून लोकांची फसवणूक करत होता. त्याला पकडून त्याच्यावर चारशे वीस खाली गुन्हा दाखल केलाय. त्याचं इन्व्हेस्टिगेशन करत होतो. कुराड्यांनी शोविशला अपादमस्तक न्याहाळलं आणि भोगल्यांना विचारलं, गुन्हा कुठं घडला? विक्रोळीला साहेब. म्हणजे आपल्या हद्दीत नाही, मग त्याला इकडे कशाला आणलं? हा इसम काय बोलतोय त्याचा पत्ताच लागत नाहीये, पण त्याच्या खाणाखुणांवरून त्याला वरून कुणाचा तरी भक्कम सपोर्ट आहे असं विक्रोळीच्या फौजदाराला वाटलं, म्हणून त्यानं केस इकडं पाठवली. कुराड्यांनी शोविशशी बोलायचा प्रयत्न केला, पण खरखर आणि शीळ यातून काय निष्पन्न होणार? तोच त्यांना एक युक्ती सुचली. ते म्हणाले, चव्हाण, जीप काढा. भोगले, मी जरा बाहेर जाऊन येतो. याला मारू बिरू नका. जरा वेगळंच प्रकरण दिसतंय. मी त्याची भाषा समजेल अशा माणसाला घेऊन येतो. जीप थेट व्हीटीसमोर थांबली. माणसांचे प्रचंड लोंढे गाड्यांवर आदळत होते. रिकाम्या गाड्या येत होत्या. क्षणार्धात भरून जात होत्या. महासागर हिंदकळावा तसं माणसांचा समुद्र हिंदकळत होता. गुदमरून टाकणाऱ्या गर्दीतून वाट काढत काढत कुराडे स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात गेले. एखादी गाडी रद्द करणार असाल तर मला जरा आधी सांगा, महत्त्वाचं काम आहे. कुराड्यांच्या आवाजात अशी जरब होती की स्टेशन मास्तरांनी मान वर करून पाहिलं. त्यांच्या अंगावरील युनिफॉर्म पाहून ते नरमाईनं म्हणाले, आता चार नंबरच्या प्लॅटफॉर्मवरची गाडी रद्द करणार आहोत आणि दोन नंबरवरून सोडणार आहोत. कशासाठी पाहिजे साहेब? सांगतो नंतर. असं म्हणून कुराडे चटकन चार नंबरच्या प्लॅटफॉर्मवर पोचले. पाठोपाठ घोषणा झाली. खुर्र सो सो दन नन प्लटचर ठेल. अच्युत जोशी तेव्हा चार नंबरच्या प्लॅटफॉर्मवरील गाडीत चढण्याच्या बेतात होता. त्यानं ती घोषणा ऐकली, मात्र क्षणार्धात मागे वळून तो दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मकडे धावत सुटला. <laughs> कुराड्यांच्या सराईत नजरेनं त्याला अचूक टिपला. पुढं होऊन त्याच्या खांद्यावर त्यांनी आपला बळकट पंजा ठेवला.
परग्रहावरील प्राण्यांचा दुभाषा सापडला होता.